आजच्या बैठकीचा नेमका काय उद्देश?
अं, नाही, आज कंधारमध्ये आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण एक आढावा बैठक शिवसेनेची या ठिकाणी पक्षाच्या वतीने घेण्यात आलेली आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य मग जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील आणि किंवा नगरपालिका, लोहा कंधार नगर परिषद असेल, अं, या तिन्ही निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्त्यांना जोमानं काम करण्यासाठी, अं, गाव परत शाखा हे सर्व कामं करण्यासाठी आणि निवडणुकीच्या तयारीसाठी आपण ही बैठक घेतलेली आहे.
साहेब, महाराष्ट्रामध्ये महा कंधारमध्ये जेवढं शिवसेनेला महत्व द्यायला पाहिजे त्या पद्धतीनं महत्व दिलं जात नाही किंवा त्यांना विचारात घेतलं जात नाही.
आत्ताच बैठकीमध्ये काही कार्यकर्त्यांनी तसं म्हणलं की बा आम्हाला महायुतीची सरकार असल्यामुळं अं, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप असल्यामुळं आम्हाला इथं महायुतीमध्ये असून सुद्धा आम्हाला मान सन्मान त्या पद्धतीचा मिळत नाही. निश्चितच या बाबतीमध्ये आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांना याविषयी मी बोलणार आहे आणि जे काही एकमेकाच्या कार्यकर्त्यांमध्ये हे असतील ते हेमंतभाऊ पाटील आणि आपले इथले नेते आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब हे त्यांना बैठक घेऊन त्या ठिकाणी सांगतील की बा कार्यकर्त्यांचे काही निधीच्या अडचणी आहेत, काही ठिकाणी काही कामाच्या अडचणी आहेत, तर त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करू त्याच्यामध्ये.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये शिवसेनेची काय नेमकी भूमिका असणार आहे?
नाही, आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा जो निर्णय आहे युतीचा, हा वरिष्ठ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातच हा निर्णय होणार आहे आणि वर्धापनाच्या दिवशी असा एक संकेत आम्हाला दिसतो की महायुतीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्येच निवडणूक होतील असं एक चिन्ह सध्या दिसत आहे. परंतु आम्ही प्रत्येक ठिकाणी आमच्या पक्षाचा कार्यकर्ता, मग वाड्याच्या नगरपालिकेला असेल किंवा कुठे जिल्हा परिषद असेल, प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्याची तयारी आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने तयारी ठेवलेली आहे. मग भविष्यात जो काही निर्णय होईल तो पक्षाचा निर्णय मान्य करून आम्ही निवडणुकीला पुढे जाऊ.
नांदेड जिल्ह्यामध्ये जर आपण लोहा कंधार मतदार जर संघ बघितला तर महायुतीमध्ये या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा खूप मोठा तणाव आहे आणि दोघांकडूनही बोलल्या जात आहे की स्वबळाची भाषा केली जात आहे. यामध्ये शिवसेना नेमकं काय भूमिका घेणार आहे?
शिवसेना सध्या आम्ही आमच्या प्रत्येक गटामध्ये, गणामध्ये आणि प्रत्येक नगर परिषदेच्या वॉर्डामध्ये आम्ही आमच्या उमेदवारीची तयारी चालू केलेली आहे. परंतु युतीचा जो जो काही निर्णय आहे, पक्ष जो काही निर्णय घेईल तो पक्षाच्या निर्णयाला आम्ही मान्य राहू समजा. आणि
नाही, पण कंधार कंधार आणि लोह्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे स्वबळावर लढवण्यासाठी तयारी चालू आहे, कारण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत युती करणारच नाही असं त्यांनी ठाम आहेत. अशा वेळी तुमची शिवसेनेच्या भूमिका काय राहणार आहे?
आम्ही आमची तयारी तर पूर्ण करत आहे.
म्हणजे तुम्ही स्वबळावर लढवणार आहात की?
ज्या आता महायुतीचा निर्णय वरून होईल, ज्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांची एकमेकाचा पक्ष, कोणी म्हणतो माझा पक्ष मोठा आहे, कोणी म्हणतो माझ्या, अशा काही ठिकाणी काही घटना घडल्या तर त्या ठिकाणी जो काही पक्ष आता युतीचा निर्णय नाही झाला तर आम्ही आमच्या पक्षाच्या तर्फे तर सर्व उमेदवार आम्ही देणारच आहे.
म्हणजे अ, जर अ, युती जर नाही झाली तर तुम्ही स्वबळाची तयारी चालू आहे का
हा, ते तर लढावंच लागणार आहे. आम्ही प्रत्येक वार्डात तयारी करायलो ना, त्याच्यामुळं युती जर नाही झाली तर आम्ही आमचं स्वबळावर तयारी आहे आमच्या.
नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत, चार आमदार आहेत. अशा पद्धतीने श- जिल्ह्यामध्ये तुम्ही स्वबळावर लढवण्याचा प्रयत्न चालू आहे का तुमचा?
सध्या तर तसे संकेत पक्षाकडून नाही आहेत. मी तुम्हाला सांगतो ना की महायुतीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेण्याचे सध्या तिन्ही पक्षाचा विचार चालू आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही वेगळा असेल असं नाही की पक्षाचाच निर्णय असा होण्याची शक्यता दाट आहे. महायुतीमध्येच सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, मग आपलंच म्हणून नाही, सगळीकडचा निर्णय एकच होणार आहे. त्याच्यामुळं महायुतीमध्येच निवडणुका होतील असं आम्हाला दिसत आहे सध्या.
पण नांदेडमध्ये हे शिवसेनेचे चार आमदार असताना भारतीय जनता पार्टीकडून तुम्हाला कुठं म्हणावं तसं विश्वासात घेतलं जात नाही.
नाही, तशा काही गोष्टी नाही आहेत.
ते महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आपलं महायुती काम करत आहे त्या पद्धतीने जिल्ह्यामध्ये महायुती एकत्रपणे कुठं काम करताना दिसत नाही.
कुठल्या बाबतीत म्हणता? हा हा नाही आहे, सध्या तर आहे बैठका चालू आहे डीपीडीसीच्या, असं काही नाही, सर्व एकत्रित बैठक आहे सध्या समजा चालू. आणि जो तो आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करणार, भाजपला वाढेल, भाजपचे उमेदवार जास्त आले पाहिजे, तसंच शिवसेनेला वाटतं की आपले उमेदवार जास्त आले पाहिजे आणि जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळावी उभे टाकण्यासाठी. जिल्हा परिषद सदस्य असेल, नगरपालिका, तर प्रत्येक पक्षाचा आपापला प्रयत्न आहे त्याच्यामध्ये.